चोरी ही एक वृत्ती आहे. ज्या प्रकारे दिव्याचे शब्द होते भाई, असे वाटत होते की कुठेतरी एका राजकारण्याच्या भाषणामध्ये गेलो आणि त्यांचं भाषण ऐकतोय, त्यांचे मोठमोठे विचार ऐकतोय. एनिवेज, आजच्या एपिसोडची गोष्ट करायची तर खूप जास्त बोरिंग होता असं मी म्हणू शकते, कारण तीस मिनटं ते काय प्रताप रावण हे रावण ते रावण दाखवत होते, इतकं बोर झालं ते ऐकता ऐकता. ठीक आहे, एकदा झालं, डबल डबल तेच तेच नको होतं ते. आणि अर्धा एपिसोड तर त्याच गोष्टी सांगितल्या, कारण दुसरं कंटेंट तर दाखवलं नाही, जे काही झालंच नाही तर काय दाखवणार. टास्क दाखवणार बिग बॉस, टास्क महत्त्वाचे. आजचा जो नॉमिनेशनचा टास्क होता, आज तो टास्क संपला असता जर ते नॉ प्रताप रावण नॉमिनेशन रावण ते स रियाज आणि हे ते दाखवलं नसतं तर, पण नाही, त्यांना ते दाखवायचं होतं. तर स्टार्टिंग आपण पाहिलं प्रभू आणि विशाल त्यांच्यामध्ये सुला झालेली आहे, ज्याच्यावरून बाहेर एवढं भांडण झालं होतं की धमकी दिली, हे दिलं, ते दिलं. तर प्रभूने सॉरी बोललं आणि विशाल त्यांच्या दोघांचं पॅचअप झालेलं आहे. प्रभू खूप स्मार्ट आहे, रुचिताला बोलतो की जे विशाल, रुचिता विचारते की विशालसोबत इतकी तुझी नाराजगी होती की तू त्याला डायरेक्ट इतक्या रागामध्ये ते मडकं फेकलं. तर त्यांचं ते कॉन्व्हर्सेशन चालू आहे. त्याचं म्हणणं की असंच राहायला पाहिजे, सगळ्यांशी असं बोलून राहायला पाहिजे. आणि तिथे तिचं म्हण तिचं म्हणणं असतं की असं गोड गोड बोलतं मला येत नाही, समोर वेगळं बोलायचं आणि पाठीमागे वेगळं बोलायचं. त्याचं म्हणणं आहे की तसंच राहायला पाहिजे. तो खूप चालू माणूस आहे, तो दोन्ही ग्रुपमध्ये ना असं गुडी गुडी करतो आणि खूप चांगलं मॅन्युपुलेट करतो. बट बघूयात कुठपर्यंत जातो तो आणि काय करतो. त्याच्यानंतर बिग बॉसने अनाऊन्स केलं की जे गोल्डन कार्ड आहे ना ते सगळ्यांना देणार. ही एक गोष्ट चांगली केली की मला ना खाण्यावरून भांडण झालेलं नाही यार, ते चांगलंच वाटत नाही. बिग बॉस मराठीमध्ये टास्क असणं कंपल्सरी आहे, त्यावेळेस कुठेतरी सीझन हिट होतो, नाहीतर जेवणावरून भांडण काय फायदा त्याच्यामध्ये. इथं बिग बॉस सांगतात की सगळे इक्वल आहेत, पण इथं सागर करंडेला प्रॉब्लेम आहे. ते म्हणतात की बिग बॉस टास्क द्या ना, आम्ही जर मेहनतीने, काय मेहनतीने करता तुम्ही, बोनी घेऊन एका कोपऱ्यात बसता, ही मेहनत झाली तुमची. म्हणजे ह्यांना वेगळं पाहिजे आणि त्या बाकीच्यांना वेगळं पाहिजे, असं त्यांचं माइंडसेट आहे की त्यांना चांगलं गोल्डन रेशन कार्ड पाहिजे आणि ह्यांना ब्रॉन्झ पाहिजे. बट बिग बॉसने हे खतम केलं, चांगली गोष्ट आहे. आणि ते बोलतात बिग बॉस टास्क द्या, टास्कचा काय फायदा नाही. बिग बॉस राशन पाठवतात आणि बिग बॉस जसं राशन पाठवतात तसं विशाल ते अंडी लपवून ठेवतो या विशाल ठेवतो आणि ते आपल्याला दाखवलं गेलं पाहिजे होतं की ॲक्शनमध्ये कोण कोणाला मदत करतंय. अनुश्री आणि ते बोलतात आणि त्याच्यानंतर थोडासा किवास होतो, सगळ्याच्या ह्याच्यामधून दोन दोन अंडी गायब होतात आणि विशाल सगळे अंडी गायब होतात आणि भाई हा विशाल जाऊन स्वतःची अंडी त्यांना देतो, घ्या माझे माझे अंडी तुम्ही घ्या, मी तुम्हाला देतो अंडी, असं तो बोलतो. म्हणजे स्वतःच अंडी चोरतो आणि स्वतःच तो अंडी देतोय पण. बट इकडे सगळे तो आयुष्य बोलतो की हे नाही होऊ शकणार, सगळे असे भडकतात आणि इथे सगळ्यांचं खूप जास्त भडकल्यानंतर सगळे म्हणतात की सगळ्याचं चेक करूया, पर्सनल सामान सगळ्याचं चेक करूया. इथे अनुश्री म्हणते की माझं चेक करायचं नाही, मी चोरी केली होती. तिने लगेच तिथं सांगितले मी चोरी केली होती आणि मी एक्सेप्ट करते. तिथं ते झालं, त्याच्या त्यांचं इकडे चोरीचं चालू होतं, थोडंसं मिटलं ते आणि इकडे तन्वी आणि दीपालीताईंचं पेटलं. त्यांच्यामध्ये बिना अननेसेसरी वाद झाला. ती तन्वी बोलते की ही चोरी करणारी लोकं, ती दिव्या बोलते की चोरी ही वृत्ती आहे. आणि तिथे तन्वीचं चालू असतं की तिला आता मुद्दा पाहिजे असतो. तिचं म्हणणं की हे जे असं केलं ना की हे तुम्ही दुसऱ्या दिवशी कोणीतरी चोरी करेल आणि कुणाच्या त्या बॅगमध्ये टाकेल आणि ते जे चोरीचा आळ एखाद्यावरती येईल आणि ते मी तर सहन नाही करू शकणार की माझ्यावरती कोणी चोरीचा आळ करणार आणि त्याला काहीतरी झालं तर. भाई थांब, बिग बॉसचं घर आहे, हा एक गेम आहे आणि इथे इतके कॅमेरे, दीडशे कॅमेरे आहेत इथं, म्हणजे दिमाग कुठे आहे? कुठे त्या गुडघ्यामध्ये का की कुणाला असं कुणावरती केलं आणि त्याला काय झालं तर? अंड्याच्या चोरीनं. अनबिलिव्हेबल. म्हणजे काय पटणाऱ्या गोष्टी तरी बोलाव्या माणसांनी. अगं ते बिग बॉसचं गेम आहे, खेळ आहे आणि तू कुठे गोष्ट घेऊन चालले. आणि त्याच्यावरून ते दिव्या स दीपाली ताई समोरून बोलते की तुला माहीत होतं अनुश्रीने चोरी केली होती, तू पण त्याच्यामध्ये सामील होती, तू लपवली ही गोष्ट, तुझ्यावरती तिने आळ घातला होता आणि त्यांच्या दोघीचंच पेटतं. तिथे इतकी भांडणं होतात की तू माझ्यावरती चोरीचा आळ केला, मला माहीतच नव्हतं, मला माहीतच नव्हतं. आता इथे भरपूर लोकांना कन्फ्युजन असेल की अनुश्री येते मग तिची साईड घेते आणि इथं सगळ्यांना वाटतं की अनुश्रीने आई बाप्पाची खोटी शपथ घेतली, वॉटेवर ज्या सगळ्या गोष्टी आहेत. बट इथं ना मुद्दा काय आहे, तन्वी म्हणते की मला दीपाली म्हणते की ज्यावेळेस तिने चोरी केली त्यावेळेस तुला माहीत होतं की तिनं चोरी केली, तू पण त्याच्यामध्ये सहभागी होती, असं तिचं म्हणणं होतं. पण ज्यावेळेस तिनं चोरी केली ती अनुश्रीने त्यावेळेस कुणालाच माहीत नव्हतं की तिनं चोरी केली आहे. बिग बॉस सोडून, बिग बॉसचे मेकर सोडून अख्ख्या महाराष्ट्राला किंवा कंटेस्टंटला कोणालाच माहीत नव्हतं तिने चोरी केलेली आहे. ज्यावेळेस विकेंडचा वार झाला, भाऊचा धक्का झाला, त्याच्यामध्ये ऑडियन्सला सगळ्यांना सांगितलं की चोरी कोणी केलेली आहे. त्याच्यानंतर सेकंड डे म्हणजे दोन दिवसानंतर तिने सगळ्यात पहिलं तन्वीला सांगितलं. ते सगळं झाल्यानंतर तन्वीला सांगितलं आणि तिथे हा मुद्दा मग त्याच्यानंतर तो खूप मोठा किओस झाला. आणि मग दीपाली ताई रुचिता सांगितलं की हां तिला माहीत होतं सगळ्यात पहिले, हां सगळ्यात पहिले तिला सांगितलं, पण ज्यावेळेस ऑडियन्सला सांगितल्याच्या नंतर तिने सांगितलं. आणि इथे मग इथे सगळ्या गोष्टी हे झाल्या आणि अनुश्रीने तिची साईड घेतली, हे खूप भारी केलं, कारण त्याच्यानंतर नॉमिनेशनचा टास्क झाला आणि तिच्यासमोर तन्वीला उभं केलं आणि तन्वीने तिची साईड घेतली. तो प्लॅन यशस्वी झाला अनुश्रीचा. आणि इथे दीपालीताई तिला सॉरी बोलतात आणि चूक मान्य करतात आणि त्याच्यानंतर त्यांचं ते सॉर्ट होतं तिथेच. आणि हे दिव्याचं इथं चालू होतं. दिव्या म्हणते की मी ह्या तिघांसाठी जेवण बनवणार नाही.
मला ह्यांच्यासाठी बनवणार नाही, कारण चोरी ही वृत्ती आहे आणि इथे एखाद्याचा खून केला मग ते इंटेन्शनली केला असू द्या, कसं केला असेल तर काय फरक पडतो, खून खून असतो. आणि हे माणुसकी नाही, हे नाही, ते नाही, इतक्या ही अमानवता आहे, हे गोष्ट आम्ही सहन करणार नाही. एवढं मोठं भाषण चालू झालं. मान्य आहे, चोरी करणं ही एखाद्याची वृत्ती आहे, तुमची पर्सनॅलिटी त्याच्यावरून समजते. आणि मला तरी पर्सनली वाटतं की जेवणावरून घरामध्ये मुद्दा नको, जेवणावरून कोणामध्ये तू तू मे मे नको, कारण जेवणावरती मुद्दा करणं ही खरंच ॲक्च्युअलमध्ये अमानवता आहे. ही गोष्ट समजली. आणि एकच मुद्दा, एकच गोष्ट शंभर वेळेस करून त्याच्यामध्ये मजा येत नाही, ते कंटेन असू शकत नाही. एकदा चोरी केली ते समजलं, पण सेकंड टाईम मग ते, आणि स्पेशली अन्नावरून चोरी करणं मला तरी ते आवडत नाही. इथे मला ते आवडलं नाही अंड्याची चोरी केलेली, पण ती विशालनी केलेली केलेली चोरी होती, ठीक आहे. पण हा तुझा स्टँड की हा तुझा स्टँड झाला की ही अमानवता आहे, वृत्ती आहे, खून केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी अत्ती झाल्या गं, अत्ती. मला सांग, तुम्ही कबड्डी खेळायला जाता आणि कबड्डीमध्ये समोरच्या प्लेयरने तुम्हाला तुम्हाला तुमच्यासोबत तुमचा पाय खेचला, म्हणजे ही एक वायलन्स झाला ना एक प्रकारची. जर नॉर्मल नॅचरल लाईफची गोष्ट केली तर कोणी तुमचा पाय खेचला म्हणजे ती एक वायलन्समध्ये झालं ना. मग कबड्डीमध्ये जर तुम्ही तुमचा कोणी पाय खेचला तर तुम्ही तिथेही म्हणू शकत नाही की वायलन्स ही एक माणसाची वृत्ती आहे, एक पर्सनॅलिटी आहे, हे चुकीचं आहे, हे अमानवता आहे, असं आपण नाही म्हणू शकत. कारण तो एक गेम आहे आणि गेममध्ये ते रूल्स आहेत, त्या गोष्टी चालतात, त्या गोष्टी गेममध्ये व्हॅलिड आहेत. पाय खेचणं व्हॅलिड आहे, धक्का देणं व्हॅलिड आहे, व्हॅलिड आहे, सगळ्या गोष्टी व्हॅलिड आहेत. गेममध्ये ह्या गोष्टींमध्ये तू मानवता आणू शकत नाही. असा विचार केला तर मग तुम्ही कोणताच गेम खेळू शकणार नाही ना, की वायलन्स होतो, वृत्ती आहे, हे आहे, ते आहे. ती एक गेम आहे आणि गेममध्ये गेमला मजेदार बनवण्यासाठी ह्या गोष्टी केल्या जातात. मान्य की प्रत्येकाला त्या गोष्टी आवडत नाहीत किंवा स्पेशली मला वाटतं की जेवणावरून ह्या गोष्टी असायला नकोच होत्या. आणि तू ज्या गोष्टी समोरच्याला सांगते सेम त्याच गोष्टी तू श करते की मी ह्या तीन लोकांचं जेवण बनवणार नाही, हा तुझा स्टँड झाला. आणि त्यांचा स्टँड होता की त्यांनी रिॲक्शनच दिली नाही. त्यांनी सांगितलं की त्यांनी त्यांची ड्युटी केली. अगोदर अनुष्ठी मलिक मी नाही करणार, पण विशाल बोला की ड्युटी कर तू, त्यांनी त्यांची ड्युटी केली. हे तर कुणाला सिंपती भेटली, कोण मोठं झालं, तू की ते? ज्याला संपूर्ण घर चालवायचं आहे तो तीन लोकांचं जेवण बनवायला नाकारतो. हे इथं स्टँड कोणाचा बरोबर आहे, कोणाचा योग्य स्टँड आहे? जो लीडर असतो तो सगळ्यांना घेऊन चालतो. भले एखाद्या लोकांनी चुकी केली तर त्याला शिक्षा देतो, पण त्याचं अन्न बेसिक गोष्टी आहेत, अन्न वस्त्र निवारा ह्या गोष्टी करू शकत नाही. जरा तुम्ही बाहेरच्या गोष्टीची कंपॅरिझन करताय तर मग अन्न वस्त्र निवारा ह्या आता बेसिक गोष्टी आहेत ना, तुम्ही ह्याच्यावरून कोणाला काढू शकत नाही पहिली गोष्ट. मग तिथे तुमची वृत्ती दिसते, तिथे तुमची अमानवता दिसते. त्यामुळे ह्या गोष्टीला पण हिनं खूप खेचलं. आणि त्याच्यानंतर ती दीपाली, प्राजक्ता ताई त्यांचं वेगळं चालू होतं की शपथ घेऊन सांग रुचिता तू नाही ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व. सागरदादा भडकला की राव, मी तर शांत बसले, काय झालं सागरदादाला, असला भडकला तो विशाल तिकडून छोटासा स्माईल करतो, भाई हे तुम्ही करताय, आई वडिलांना आणताय, हे करताय, ते करताय, भाई इतका मुद्दा झाला ना. आणि शेवटी स्टँड आयुष बोलला की माझ्या कॅप्टन्सीमध्ये त्या तिघांचं जेवण नाही बनवणार. इथे नंतर बोलतं की विशाल बोलला की सगळं मी केलं, माझं जेवण नका बनवू. अनुष अनुश्री बोलली की माझं पण नका बनवू. तर ह्या दोघांचं जेवण बनत नाही. दिव्या आणि आयुषचा हा फैसला आहे की ह्या दोघांचं जेवण बनवणार नाही, पण हे दोघं त्यांची ड्युटी करणार. हा फैसला झाला. त्याच्यानंतर मेन टास्क येतो नॉमिनेशनचा टास्क. इथे त्याच्या अगोदर तो एक टास्क छोटासा वाईल्ड कार्ड कंटेस्टंटचा गोष्टी खेळतात बिग बॉस की जो mr india कोण आहे दिसतच नाही, मुखवटे. ॲक्च्युअल टास्क ना भरपूर लोकांना कळलाच नाही, फक्त जे मुखवटे घालून फि जे फिरले आहेत ना त्यांच्याविषयी टास्क होता, त्यांना समजलं नाही हा टास्क. तर नॉमिनेशनचा टास्क होता की जोड्यांमध्ये हा टास्क होता आणि दुसऱ्या जोडी फर्स्ट जोडीला नॉमिनेट करणार होती, दोघांपैकी एकाला नॉमिनेट करणार होती जो mr india आहे त्यांना. तर सगळ्यात अगोदर दीपालीला बोलवलं आणि दिव्याला बोलवलं, त्यांची एक जोडी होती आणि त्यांच्यासमोर सागर आणि ओंकारला बोलवलं. ओंकार दिव्याची साथ देत होता, सागर दीपालीची साथ देत होता आणि इथे सगळं चालू होतं. आणि इथे दिव्याचं काय ओपिनियन होतं बघा, मी इथं क्लिअरली सांगू, इथं कोणताही बायस ओपिनियन नाही. दीपाली ताई आणि दिव्यामध्ये सगळ्यात जास्त दीपाली ताई दिसलेले आहेत. भलेही त्यांचं ओपिनियन निगेटिव्ह असो, पॉझिटिव्ह असो, चांगलं असो, वाईट असो, मॅन्युप्युलेट करणारा असो, इथं सगळ्यात जास्त दीपाली ताई दिसलेल्या आहेत. आणि mr india सदस्य दिव्या होती, कारण दिव्याचं एखादं ओपिनियन येतं, एवढं मोठं भाषण येतं, त्याच्यानंतर फुस काहीच येत नाही तिचं. आणि त्याच्यानंतर फक्त जे ती दिसते ना राकेशच्या पाठीमागे जाताना दिसते, असं दिसते. बाकी व्यतिरिक्त ती पासिंग शॉट असतात तिचे किचनमध्ये, बस एवढंच. बाकी दीपाली ताई दिसतात आहे. मला तर असं वाटतं की mr india दिव्या होती, पण इथे आणि इथं कन्व्हिन्स पण ती करत होती. पण दिव्याचं इथं म्हणणं होतं की मी कोणाचंही जेवण काढलेलं नाही, मी कोणाचंही जेवण जेवणावर बोललेली नाही. पण मुद्दा काय होता की तुम्ही कोण mr india आहे, बट ठीक आहे तुझा जेवणाचा मुद्दा होता. आता पाच मिनिटापूर्वी तू दोन लोकांचं जेवण बंद केलं, पाच मिनिटापूर्वी म्हणली की मी मी ह्या तिघांचं जेवण बनवणार नाही आणि स्वतः विसरून पण गेली. जाऊ द्या, ठीक आहे. आणि ह्यांचं सागर आणि ओंकारचं एकमत होत नाही आणि ते एकमत होणारच नव्हतं आणि एकमत नाही झालं. बिग बॉस मग आयुष आणि सोनालीला बोलवतात, कारण आयुष कॅप्टन आहे आणि सोनाली ऑलरेडी नॉमिनेट आहे, त्यामुळे आयुष आणि सोनालीला बोलवतात. ह्यांचं लगेच एक मत होतं आणि ह्यांनी पण स्वतःच्या फ्रेंडला हे केलं आणि ह्यांनी दिव्याला सेव्ह केलं आणि दीपाली ताईला नॉमिनेट केलं. तर पण दिव्या mr india आहे आणि ह्या सगळ्यांमुळे जे ॲक्च्युअलमध्ये दिसतात ना ते नॉमिनेशनमध्ये येतात आणि जे दिसत नाहीत ना ते नॉमिनेशनच्या बाहेर येतात. तर सेकंड जोडी असते की विशाल आणि अनुश्रीची, आणि त्यांच्यासमोर येतात की तन्वी आणि राकेश. तन्वी राके तन्वी पहिल्यापासून क्लिअर असते की मी याला अनुश्रीला वाचवायचं आहे, कारण अनुश्री निगेटिव्ह असो पॉझिटिव्ह असो ती दिसलेली आहे, मुद्दा आहे, दिसलेली आहे आणि टास्क तोच आहे जो तन्वीला समजला. आणि इथं राकेश किती मॅन्युप्युलेट आहे बघितलं. अगोदर बोलला की नो डाऊट की तन्वी दिसलेली आहे, अनुश्रीच दिसलेली आहे, तो पण तन्वी म्हटला म्हणून मी म्हटलं, तो पण अगोदर अनुश्रीची साईड घेतली त्यानं की अनुश्री दिसलेली आहे आणि अनुश्रीचं जे पण काय असेल विशाल बिलकुल दिसलेला नाही काय नाही. आणि ज्यावेळेस तन्वी म्हटली की मी अनुश्रीला सेव्ह करते त्यावेळेस तो पलटला. त्यावेळेस तो बोलला की तन जरी अनुश्री दिसली असेल ना तरी मला विशालला ठेवायचं आहे. आणि विशाल त्याच्यानंतर तो अनु विशालच्या साईटून गेला की विशालसोबत मला अजून खूप गोष्टी करायच्या आहेत, मला हे करायचं आहे ते करायचं आहे. तन्वी बोलते की हा बोका आहे, काय शेरबीर नाही, तर त्याला राकेशला विशालला वाचवायचं आहे. इथे अगोदर अनुश्रीला वाचवायचं होतं, नंतर विशालला वाचवायचं आहे आणि एंडला अजून पलटतो आणि म्हणतो की अनुश्रीला वाचवायचं आहे. हे त्याचं ओपिनियन होतं, हा त्याचा स्टँड होता जो बिलकुल पण फर्म नव्हता, इकडे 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 त्याच्या गेमसारखा. आणि शेवटी पलटला आणि इथे अनुश्री सेव्ह होते, विशाल नॉमिनेशनमध्ये जातो. आणि थर्ड राऊंडमध्ये आपण पाहिलं की सचिन आणि प्रभू, सचिन आणि प्रभूच्या समोर प्राजक्ता आणि करण येतात. प्राजक्ता करणचं काहीच ओपिनियन नाही, जे बकवास ओपिनियन आहे बिलकुल पण स्टँड क मतलब फर्मली ओपिनियन्स नाही, फक्त बॅक बिचिंग करतात, समोर काहीच बोलत नाही. तर तिकडे काही त्यांना काही काही ओपिनियनच नाही असं मला वाटतं. आणि प्रभू खूप सॉफ्ट टार्गेट होता. सचिन आणि प्रभूमध्ये कोण मिस्टर इंडिया ते लगेच समजतं, बट सचिन सचिन दादाला त्यांना हे कर नाराज करायचं नव्हतं, त्यामुळे त्यांनी प्रभूचं नाव घेतलं आणि सचिन दादाला सेव्ह केलं. आणि प्र प्राजक्ता जे बोलेल ते करण करणार, करणची गेम स्वतःची काहीच नाही, बकवास, फक्त प्राजक्ताच्या पाठीमागे करणं हा हाच गेमचा पार्ट आहे असं वाटतं करणच्या. तिचं नाव काय, तिचं हे काय, तिचं काय, प्रत्येक गोष्ट तिच्या अराउंड असते करणची. जर तुम्ही नोटीस केलं असेल तर तुम्हाला समजा प्राजक्ता म्हटली की प्रभूला सेफ नाही करायचं, करण म्हणलं हां प्रभूचं स्वतः मान्य करतात की प्रभू दिसतो, एंटरटेनमेंट करतोय, तरी पण त्याला म्हणतात की फ फर्मली तुझं स्ट्रॉंग नाही. अरे तो सगळीकडे दिसतोय, मुद्दा काय, मिस्टर इंडिया कोण आहे, सचिन. ह्याच्यामुळे ना सचिन जी जे वीक प्लेअर होते ना, इथं मुद्दा हा नाही की कोण चांगला माणूस आहे, मुद्दा हा आहे की मिस्टर इंडिया कोण आहे गेममधून. आणि त्यांना सम समजलं पण सेफ गेम खेळा असं आपण म्हणू शकतो. आणि इथे त्यांनी सेफ गेम खेळून प्रभूला आऊट केलं आणि ह्याच्यामुळे चांगला कंटेस्टंट जाणार आहे. ह्याच्यामुळे जो स्ट्रॉंग असू शकतो तो पण जाऊ शकतो ह्या वीकमध्ये. आता बघूयात काय होईल, आज समजेल आता कोण नॉमिनेशनमध्ये येईल नाही. तर आजचा व्हिडिओ आजचा बकवास होता असं म्हणू शकतो नॉमिनेशनचा पार्ट सोडून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब पण करा.